आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
Sancheti hospital पुणेतर्फे धुळ्यात डॉक्टर दीपक पाटील ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये एकोणतीस सप्टेंबर रोजी मोफत लहान मुलांच्या हाडांवरील तपासणी शिबिर. Dhule एम I D सीमधील कंपनीत लाल मसाल्यांमध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात भेसळ. social_media द्वारे समाजात तेढ निर्माण करणाऱ्याला आझादनगर पोलिसांनी पुण्यातून घेतलं ताब्यात. आणि माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते जयहिंद कॉलनी आणि गरुड कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ.
Sancheti advance Orthocare hospital Pune यांच्या वतीनं dhule शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मोफत लहान मुलांच्या हाडांवरील तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. याविषयी I M A सभागृहात सव्वीस सप्टेंबर रोजी doctor Deepak Dinkar Patil, doctor Surendra Zende, doctor Sanjay Shinde, doctor Tushar Kanade, doctor Yashwant Mahale यांनी पत्रकार परिषदेत विस्तृत माहिती दिली. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन इंडियन मेडिकल असोसिएशन धुळेचे प्रमुख डॉक्टर रवी वानखेडकर यांच्या हस्ते होणार आहे. या शिबिरात लहान मुलांच्या विविध हाडांच्या आजारावर जसे सेरेब्रल पाल्सी, पोलिओ, पाय सपाट असणे, जन्मतः असलेली हातापायांची अपंगत्व, तिरकी मान, चालण्यातील दोष, लहान मुलांचे फ्रॅक्चर, चिकटलेले गुडघे, बेंड असलेले पाय इत्यादी रोगांवर पुण्याचे सुप्रसिद्ध संचेती हॉस्पिटलचे प्रसिद्ध बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि डॉक्टर विवेक सोढाई हे तपासणी करणार आहेत. ही संकल्पना महाराष्ट्रातील संचेती रुग्णालयात पुणे येथे मागील वीस वर्षांपासून सुरू करण्यात आली असून ती अनोखी आहे. याचा फायदा रुग्णांनी करून घ्यावा असं आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याचबरोबर संचेती हॉस्पिटलची वैशिष्ट्ये आणि सुविधा यांच्याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा आणि शैक्षणिक सोयी हे संचेती हॉस्पिटलचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. मानवी स्पर्शासह अद्ययावत शोध हा डॉक्टर संचेती यांचा एक अद्वितीय गुण आहे. डॉक्टर पराग संचेती हे डॉक्टर के एच संचेती यांनी सुरू केलेलं महान मानवतावादी कार्य सुरू ठेवत आहेत, असं प्रतिपादन डॉक्टर दीपक दिनकर पाटील यांनी केलं. संचेती हॉस्पिटल हे पुण्यातील एक प्रसिद्ध ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आहे. बाल अस्थिरोग विभाग हा लहान मुलांवरील हाडांच्या रोगांवर काळजी प्रदान करतो. लवकर निदान, उपचार आणि पुनर्वसन यावर लक्ष केंद्रित करतो. विशेषतः सेरेब्रल पाल्सी व्यवस्थापन, पोलिओ आणि पोलिओनंतरची परिस्थिती, जन्मजात विकृती, क्लब फूट, हात आणि पाय विकृती, बालरोग फ्रॅक्चर आणि आघात काळजी, पाठीचा कणा विकृती, स्कोलिओसिस, किफोसिस, अंग लांब करणे आणि पुनर्रचना, न्यूरोलॉजिकल विकारांशी संबंधित ऑर्थोपेडिक परिस्थिती. विभाग प्रमुख doctor Sandeep Patwardhan, M S ortho बाल अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर विवेक सोडाई बाल अस्थिरोग तज्ज्ञ यांचं विशेष मार्गदर्शन असतं. सध्याच्या धावपळीच्या जीवनात मानवाला हाडांचे आजार हा सामान्य विषय बनला आहे. विशेषतः ज्येष्ठ व्यक्तींना आणि लहान मुलांना हाडांच्या अनेक समस्या उद्भवतात. वय वाढताना या समस्या वाढू नयेत यासाठी लवकर काळजी घेतली तर हे आजार टाळता येणं शक्य आहे. विशेषतः मणके व गुडघ्यांच्या समस्या असतात. हाडांच्या आजारांबाबत पुण्यातील sancheti hospital Pune हे केवळ राज्यातच नव्हे तर जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे.
सध्या हॉस्पिटलच्या अत्याधुनिक अशा नवीन Sancheti advance Orthocare hospital green smart आणि हायटेक बारा मजली इमारतीचं काम पूर्ण झालेलं असून त्यामध्ये तीन मजले भूमिगत पार्किंगसाठी राखीव आहेत. ऑर्थो, स्पाईन, न्यूरोसर्जरी, रोबोटिक गुडघे आणि खुबेरोपण, पेडियाट्रिक आर्थो आणि robotic open arm spine surgery हे असं अठरा हायटेक ऑपरेशन थिएटर असणार आहे. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असताना प्रत्येकाने सेवाभाव ठेवला पाहिजे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद ठेवून आम्ही कार्यरत आहोत, यापुढेही कार्यरत राहू, असा मनोदय यावेळी सर्व डॉक्टरांनी बोलून दाखविला. तसेच जास्तीत जास्त पालकांनी आपल्या हाडांशी संबंधित त्रस्त बालकांना या शिबिरात आणून तपासणी करावी असं आवाहन करण्यात आलं.
dhule शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी एक मोफत लहान मुलांच्या हाडांची संबंधित आजारांशी संबंधित शिबिर घेण्यात येत आहे. हे शिबिर नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे पण जगविख्यात अशा संचेती हॉस्पिटलचे बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन व डॉक्टर विवेक सोडाई हे घेणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. लहान मुलांच्या हाडांच्या संबंधित बऱ्याचदा आपल्याला काही शंका अशा असतात की हाडांचे आजार फक्त हे मोठ्यांमध्येच होतात, परंतु आपणास माहिती म्हणून सांगतो, नवजात शिशुपासूनच आई वडिलांना या मुलांच्या हाडांची आजारांची काळजी जाणवते. जसं सेरेब्रल पाल्सी, पोलिओ यामध्ये सपाट पाय असतात, काहींची मान तिरकी असते, काही लहान मुलांमध्ये फ्रॅक्चर असतात, काही लहान मुलांच्या पायामध्ये वाक असतात, त्यांना चालताना डिफिकल्टी होते आज आणि ह्यासारखेच दुर्मिळ असे फ्रॅक्चर, काही व्यंग जर लहान मुलांमध्ये जर असतील तर कृपया करून या संधीचा विशेषतः आपल्या dhule व परिसरातील बंधूंनी फायदा घ्यावा. या शिबिरासाठी प्रसिद्ध असे बाल अस्थिरोगतज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन हे तपासणी करणार आहेत. आणि अजून संचेती हॉस्पिटल डॉक्टर पराग संचेती यांचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण आमच्यासारख्या सगळ्या बालरोगतज्ञांच्या देखील ज्ञानात भर पडावा म्हणून ते एक सी एम ई अरेंज करणार आहेत, कार्यशाळा अरेंज करणार आहेत की जेणेकरून आमच्या लहान मुलांच्या हाडांचे जे आजार असतात त्यांच्याविषयीचं ज्ञान अजून चांगल्या प्रकारे सखोल होईल. त्यासाठीच ही आपण पत्रकार परिषद घेतली. धुळेकर नागरिकांनी याचा सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
शनिवारी रात्री सी एम ई ठेवलेली संचेती हॉस्पिटलतर्फे. या सी एम ईचा उद्देश असा आहे की जे धुळ्यातले अस्थिरोग तज्ज्ञ आहेत आणि पिडियाट्रिक फिजिशियन आहेत आणि इन जनरल I am ओचे सुद्धा काही डॉक्टर्स, त्यांना अस्थिरोगाविषयी, अस्थिरोगाच्या ट्रीटमेंटविषयी माहिती देण्यासाठी ती सी एम ई राहणार आहे. त्यात डॉक्टर संदीप पटवर्धन हे पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन संचेती हॉस्पिटलचे आहेत आणि डॉक्टर विवेक त्यांचे असिस्टंट, ते पण पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. दोघं येऊन ते वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहेत आणि बऱ्यापैकी ऑर्थोपेडिक सर्जनला धुळ्यातल्या आणि पिडियाट्रिक फिजिशियनला सुद्धा त्यांचं नॉलेजमध्ये अपडेट होईल आणि नवीन नवीन माहिती मिळेल. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आजकाल न्यूक्लिअर फॅमिली झालेली आहे. एकच मुलगा असतो किंवा जास्त दोन मुलगा असतात, दोन मुलं असतात. पण आपल्या मुलाला किंवा एक किंवा दोन मुलं जे असतील ते ते सुदृढ राहावे, त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होऊ नये, झाला तर ताबडतोब चांगल्यात चांगली ट्रीटमेंट मिळावी असा उद्देश असतो. त्यामुळे ऑर्थोपेडिक ही जी ब्रँच आहे, ऑर्थोपेडिक विषय आहे, जेव्हा मी ट्रेनिंग घेतलं त्यावेळेला सगळेच विषय आम्ही बघत असतो. म्हणजे मणक्याच्या शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट, लहान मुलांचे आजार. पण आता अलीकडे नवीन नवीन सब स्पेशालिटी तयार झालेले आहेत. त्याचा त्याचाच भाग म्हणून पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन ही नवीन स्पेशालिटी तयार झाली धुळ्यात. पुणे नाही तसंच मोठ्या शहरात आहेच आणि ते चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊ शकतात, म्हणून आम्ही त्यांना बोलवलं आहे इथे. तो सी एम ईचा भाग झाला. दुसऱ्या दिवशी शिबिर ठेवण्यात आलेले आहे. शिबिर डॉक्टर दीपक पाटील यांच्या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. ज्या ज्या लहान मुलांना अस्थिरोगाचा काही प्रॉब्लेम असेल, पाय वाकडे असतील किंवा पाय सपाट असतील किंवा जुने फ्रॅक्चर असतील किंवा पाठीला पाठीच्या मणक्याला वाक आलेला असेल किंवा लंगडत चालायला असेल मुलगा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे अवयंग असतात त्यांची तपासणी करण्याची तपासणी फ्री ऑफ चार्ज आहे आणि जर ऑपरेशन लागलं तर ऑपरेशन पण योजनेत होणार आहे. अर्थात सगळेच ऑपरेशन इथे होऊ शकणार नाही, काही त्यांना जे स्पेशल इक्विपमेंट लागतात किंवा स्पेशल इन्स्ट्रुमेंट असतात ते पुण्याला जाऊन त्यांना करावं लागेल, पण बरेच ऑपरेशन इथेच होणार आहे.
दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि sancheti_hospital Pune इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते. परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी sancheti_hospital Pune यांच्या मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीची म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धती ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत dhule आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना dhule शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोदाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येथे, याची आम्ही सगळेजण dhule ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि dhule पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, dhule I M एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Dhule M I D C येथे लाल मसाल्यांमध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात भेसळ केली जात असल्याचं धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं आहे. या प्रकरणी dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाला सुरुवात केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन सविस्तर पाहणी केली. dhule स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की एम I D सीतील एका मसाले निर्मितीच्या कंपनीत लाल मसाल्यांमध्ये हानिकारक रंग आणि केमिकल्सची भेसळ केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला. छाप्यात पोलिसांना कंपनीतून विषारी रंग आणि केमिकल्स सापडले. तसेच लाल मसाल्याच्या पिशव्यांवर देखील ते आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींकडे तपास देखील केला आहे. या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात घेता पोलिसांनी या प्रकरणाची अधिक तपासणी फूड अँड ड्रग्ज विभागाकडे सोपवली आहे.
फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी कंपनीतून नमुने घेऊन त्याची तपासणी करीत आहेत. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. समाजामध्ये शांतता व सुव्यवस्था नांदावी आणि कायद्याचं राज्य अबाधित राहावं यासाठी dhule जिल्हा पोलीस दल सदैव दक्ष आहे. कायद्याचं पालन न करणाऱ्यांविरोधात सतत कडक कायदेशीर कारवाईचा सपाटा सुरू आहे. social media माध्यमांचा दुरुपयोग करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व घटना घडल्यापासून फरार असलेल्या आरोपीला पुणे येथून अटक करण्यात आझादनगर पोलिसांना यश आलंय. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास social media प्लॅटफॉर्म फेसबुकवर दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशा स्वरूपाचा मजकूर पोस्ट करण्यात आला होता. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकासह आझादनगर पोलिसांनी पुणे येथून आरोपीला अटक केली. सायबर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की, समाजात तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. जो कोणी social media वर सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असं स्पष्ट करण्यात आलं.
नमस्कार, अ, मी आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस नऊ चोवीस रोजी एक अ, धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे दोनशे चाळ चाळीस अब्लिक दोन हजार चोवीस. त्याच्यामधलं कलम आहे बी एन एस दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न दोन. अ, अशा प्रकारे तेवीस नऊला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे पी I Pawar Saheb, A P I Thakur साहेब, तसेच इथली डी बी पार्टी आणि यांनी एल सी बी आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता अ, लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून अ, ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. अ, तर याच्यामध्ये अ, पोलीस विभागाकडून आपल्याला अ, सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा अ, वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता social media वर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, आप- तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवित भवितव्य याच्यामुळे, या दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही अं, याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण अ, तयार होईल अशा पद्धतीने अ, कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा dhule शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची अ, भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही आम्ही असे आवाहन करतो की social_media चा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये जयहिंद कॉलनी आणि गरुड कॉलनी परिसर येथील नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्याकडे रस्ता काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी केली होती. या भागात भूमिगत गटारीचे ड्रेनेज लाईनचे काम करण्यात आले होते. त्यामुळे या भागात रस्ता हा पूर्णपणे खचला होता. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. या भागात रस्ताच नसल्यानं या ठिकाणी नवीन रस्ता करण्याची आवश्यकता होती. या भागातील सर्व नागरिक, महिला, भगिनी यांनी तत्कालीन महापौर प्रतिभा चौधरी यांना मनपात जाऊन निवेदन दिलं होतं. त्यानुसार या भागात प्रशांत जाधव ते मुकेश पाटील यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे रुपये पाच लक्षाचं काम नागरिक दलितेतर योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलं. या भागात रस्ता नसल्यानं शालेय विद्यार्थी, नागरिक, महिला, भगिनी यांना पावसाळ्यात त्रास सहन करावा लागला. या रस्ता कामाचा शुभारंभ माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी प्राचार्य एन के पाटील, विमल पवार, मुकेश पाटील, अजित परदेशी, प्राध्यापक निलिमा पाटील, गौतम पाटील, सामाजिक कार्यकर्ते गिरीश मराठे, अधीक्षक प्रशांत जाधव, संजय पाटील, स्वाती परदेशी, उदय चौधरी, भाजपा माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक एस एस चौधरी यांच्यासह परिसरातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. या भागातील नागरिकांनी रस्ता काँक्रिटीकरण होत असल्याबद्दल माजी महापौर प्रतिभा चौधरी यांचे आभार मानले. तसेच जसा की पावसाळा संपला की गंगासागर मत्स्यालय ते विनोद काका मोराणकर ते गणपती पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण केला जाणार आहे, असं माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी यावेळी सांगितलं.
आपल्या जैन कॉलनी आणि गरुड कॉलनी या परिसरामध्ये प्रशांत भाऊ जाधव हे अ, इथले ज्येष्ठ नागरिक व्ही डी पाटील सर आणि सिद्धेश्वर हॉस्पिटल गणपती पुलापर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ परिसरातील आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. अ, यामध्ये आमचे आदरणीय एन के अण्णा पाटील साहेब, तसेच निलिमा पाटील मॅडम, मुकेश काका, तसेच आपले गिरीश भाऊ, प्रशांत भाऊ जाधव, गौतम सर, परदेशी काका या परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक उपस्थित होते. सदर रस्ता हा नागरी दलित योजनेअंतर्गत माजी महापौर सौ प्रतिभाताई शिवाजीराव चौधरी यांच्या पाठपुराव्याने पंचवीस लक्ष रुपयाचा मंजूर करण्यात आला होता. या भागामध्ये भूमिगत गटारीचं काम करण्यात आलं होतं. त्यानंतर रस्त्याची ही अतिशय खराब वाईट दुर्दशा झाली होती. त्यानंतर मध्ये लोकसभेची आचारसंहिता आणि शिक्षक निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे काम थोडं रखडलं होतं. कार्यादेश मिळाल्यावर आज सदर कामाचा शुभारंभ सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.